या एका मंदिरामध्ये हनुमानरायाची मूर्ती, अजून 3 देवता आणि 3 संतांच्या मूर्ती, त्याच पद्धतीनं जुनं जे पांडुरंगाचं मंदिर आहे, विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर, या मंदिरामध्ये सुद्धा आम्ही एक मंगरूळमधील एक खूप वेगळा उपक्रम सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन जाण्याचं या निमित्तानं गावाचं ठरलं. त्यामध्ये सुद्धा 4-5 देवता संतांच्या मूर्ती, मग त्यामध्ये संत रोहिदास महाराजांच्या अजून विचार चालू आहे, ते होईल. त्याच्यानंतर नरहरी महाराज, त्यानंतर चोखोबा महाराज, अशा विविध जाती धर्माच्या मूर्तींचं म्हणजे विविध जाती धर्मातील साधू संत ज्यांनी संप्रदाय टिकवण्याकरता, वाढवण्याकरता आणि जे संप्रदायाचे मूळ स्तंभ आहेत त्यांच्या मूर्तींची प्रतिष्ठापना या निमित्तानं मंगरूळमध्ये होत आहे. आणि प्रत्येक पिढीला आपल्या कालावधीमध्ये मंदिर व्हावं किंवा ज्या कामाची निर्मिती आपल्या याच्यामध्ये व्हावी असं वाटतं. मी संपूर्ण ग्रामस्थांच्या वतीनं जे मंदिर, समजा मी या हनुमान मंदिर देवस्थान ट्रस्टचा अध्यक्ष असेल, परंतु अध्यक्ष म्हणून केवळ माझं एकट्याचं हे काम नाही, तर हा संपूर्ण ग्रामस्थांनी ज्यांनी 1 लाख रुपये दिले किंवा ज्यांनी 1 रुपये दिला आहे या सगळ्यांच्या सारख्या भावनेतून परिस्थिती शेवटी काही एकमेकाला सांगून हे होत नसते, परंतु 1 रुपया जरी दिला तरी त्याची किंमतसुद्धा सगळ्यात जास्त पैसे दिलेल्या व्यक्तीच्या देणगीबरोबरच त्या ठिकाणी आहे. अशा पद्धतीची भावना या ठिकाणी व्यक्त करत असताना हे मंदिर जे झालं या निमित्तानं पुढच्या पिढीकरता सांप्रदायिक काम असेल किंवा जे धार्मिक अधिष्ठान, या अधिष्ठानाची निर्मिती या ठिकाणी आत्ता धर्मध्वजाची पूजा या ठिकाणी झालेली आहे. आपण बघतोय की धर्मध्वज हा प्रत्येक ठिकाणी आपल्याला बघायला मिळत नाही, परंतु ज्या ठिकाणी अशा पद्धतीचा अधिष्ठान नाविन्यपूर्ण उपक्रम त्या निमित्ताने हा झाला असं या ठिकाणी माझं नक्की मत आहे.
हा एक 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 प्रकारचा आनंद सोहळा आहे आणि या आनंदाला पारावार नाही आपल्याला, कारण की असा सोहळा भविष्यात पुढेही होणार नाही आणि भविष्यात पाठीमागे जाणार नाही. असा अद्वितीय सोहळा करण्याचा आमचा मानस आहे. त्याचप्रमाणे जे मंदिर आहे, मंदिरसुद्धा आपल्या तालुक्यात ज्या पद्धतीने मंदिराची रचना आपण केली, तालुक्यातसुद्धा नाही अशा प्रकारची एक अद्भुत अशी रचना आपण या ठिकाणी मंदिराची केलेली आहे. त्याचप्रमाणे मंदिरामध्ये ज्या मूर्ती बसवण्यात येणार आहेत त्या आपण पंढरपूर या ठिकाणून त्या मूर्ती आणलेल्या आहेत. त्याचप्रमाणे आपले जे हनुमान मंदिर आहे, मारुतीचा जो गाभारा आहे तो दगडी गाभारा आपण आंध्र प्रदेश येथून ह्या ठिकाणी आणलेला आहे. त्याचप्रमाणे आपला जो मारुती आहे तो पुरातनकालीन आहे. त्याची आख्यायिका अशी आहे की तो पुरातनकालीन असल्यामुळं आणि तो दक्षिणमुखी असा मारुती आहे आणि त्या मारुतीचा आपल्याला पावणारा मारुती आहे आणि असंख्य भक्तांना आजपर्यंत तो पावलेला आहे. आणि इथून पुढे त्याची मारुतीची आख्यायिका आपल्या गावाला आणि पंचक्रोशीला कळावी म्हणून आपण ते मारुती आहे त्याच पद्धतीने आपण त्या ठिकाणी त्या मारुतीची आपण रचना केलेली आहे आणि त्याचं उत्थापन करून त्याच ठिकाणी आपण त्या मारुतीची आपण पूजा पाठ चालू ठेवणार आहोत. अशा प्रकारचा हा एक अद्वितीय आणि अद्भुत असा सोहळा आपण या ठिकाणी करण्याचा मानस आहे.
या मंदिराचा पायाभरणी समारंभ केला. त्यानंतरच्या काळामध्ये कोरोनाचा काळ आला, काही शेतकऱ्यांच्या मालाचे पैसे झाले नाही. अशा बिकट परिस्थितीमध्ये हे मंदिराची उभारणी आपण काही सरकारी निधी असेल, गावची वर्गणी असेल, काही देणगीदार असेल, यांच्या माध्यमातून या ठिकाणी केली. आणि काही दिवस 2-3 महिन्यापूर्वी आपण मंदिराचा जीर्णोद्धाराची आणि कलशारोहण मूर्ती प्राणप्रतिष्ठेची तारीख धरली आणि त्यानंतर कामाला खऱ्या अर्थानं गती आली. जीर्णोद्धार समिती प्रत्येकाच्या घरोघर जाऊन प्रत्येक कुटुंबातून जशी परिस्थिती असेल त्याप्रमाणे त्याच्याकडून देणगीचे आकडे घेतले आणि खऱ्या अर्थानं एक चांगल्या प्रकारची वास्तू या मंगरूळ गावच्या वैभवात भर टाकेल अशा प्रकारची वास्तू उभी राहिलेली आहे आणि याचा सार्थ अभिमान आपला सर्व मंगरुळकर वासियांना आहे.
या संकल्पनेतून कोणता संदेश सर्वसामान्य आणि भारतवासियांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आपण गावाने केला आहे?
याच्यामधून एवढा संदेश जाऊ शकतो, जसं शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि शिक्षणामुळे माणूस प्रगती करू शकतो, परंतु जर माणसावर खऱ्या अर्थानं संस्कार घडवायचे असेल तर आपल्याला आपल्या गावामध्ये चांगल्या प्रकारची मंदिरं स्थापन होणं गरजेचं आहे. कारण संस्काराचं खरं माहेरघर हे मंदिर आहे आणि मंदिराच्या माध्यमातूनच खऱ्या अर्थानं संस्कार घडतात. जसं शिक्षण महत्त्वाचं आहे तसे माणसाला संस्कार देखील महत्त्वाचे आहे आणि संस्कारातूनच खऱ्या अर्थानं माणूस घडत असतो. म्हणून मंदिराची खऱ्या अर्थानं गरज आहे आणि मंदिरं ही बांधली गेली पाहिजे. मंदिरं हे एकतेचं प्रतीक आहे.
अगदी उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण आहे. सगळे ग्रामस्थ या मंदिराच्या जीर्णोद्धार कामासाठी एक जीवानं एक दिलानं प्रामाणिकपणे अगदी अहोरात्र मेहनत करत आहे आणि त्या मेहनतीचंच हे फळ आहे. आणि आज एवढं मोठं भव्य हनुमान मंदिर आपल्या मंगरूळ गावच्या प्रांगणामध्ये अगदी दिमागदार, अगदी भव्य आणि दिव्य अशा पद्धतीचं उभं राहिलेलं आहे.
बघितलं तर आपल्या मंगरूळ गावामध्ये हनुमान मंदिर जीर्णोद्धार आणि कलशारोहण सोहळा आणि भव्य अखंड हरिनाम सप्ताह खूप दिवसांनी या ठिकाणी जे मारुतीरायाचं मंदिराचं जे काम होतं जवळजवळ 2-3 वर्षापासून चालू होतं आणि आज ते पूर्णतः या ठिकाणी आलेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं सगळं मंगरूळमधील सर्व महिला मंडळ असेल, ग्रामस्थ, तरुण असेल, यांच्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये आनंद आहे की हा एक भव्य दिव्य असा कार्यक्रम मंगरूळ गावामध्ये आपल्याला या ठिकाणी पहिल्यांदा पाहायला मिळत आहे. आणि गावातील सर्व महिला मंडळ असतील, ग्रामस्थ मोठ्या संख्येने जशी आपण आपली घरी दिवाळी साजरी करतो त्याप्रमाणे मंगरूळ गावामध्ये सुद्धा या वेळेस दिवाळी म्हणून हा सण साजरा करणार आहोत.
धन्यवाद.
बोलणं झाल्यासारखं वाटतं, अवतरल्यासारखं वाटतं.